दुसरीक्ष झाल्यानंतर सरकारला कडकडीत जाणून पाहिजे होती ज्या वेळेला सर्व जाणव बंद होतात तेव्हा जनतेला रस्त्यावर पोहोचवण्यासाठी दुसरा पर्याय नसतो आज आपण या सरकारमध्ये हिंमत नाहीये आजचा महाराष्ट्र बंद हा कडकडीत झाला असता आणि याची जाणीव सरकारला झाल्यानंतर एक तर संकटाचा सामना करण्याची यांची हिंमत नाही संकटाचा बंदोबस्त करण्यामध्ये यांच्यामध्ये काही ताकद नाही असं एक निर्णवलेलं सरकार आपल्या राज्यावरती महाराष्ट्र राज्य करते अंदाज आला की महाराष्ट्र बंद कडकडीत होणार तो होणारच त्यांनी त्यांचे केले सपाटे कोर्टात पाठवले आणि कोर्टाकडनं आपल्या वार्स पंधराला अडथळा निर्माण केला गेला मी काल संध्याकाळी पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषद घेतली आणि कोर्टाचा कोर्टाला मी धन्यवाद दिलो कारण आपल्याला जे वाटलं होतं आपली केस सर्वोच्च न्यायालयात दोन वर्ष अडीच वर्ष तारीख तारीख सुरू आहे न्याय कधी मिळेल न्याय मिळेल असा आम्हाला एक विश्वास आहे जरूर आहे पण तो एवढ्या त्वरेने आणि तत्परतेने हलू शकतं हे काल कोर्टाने दाखवलं याच्याबद्दल मी कोर्टाचं अभिनंदन करतो म्हणजे कोर्ट जर का कोर्टाने ठरवलं तर कोर्ट तात्काळ निर्णय घेऊ शकतो आज आपण इथे सगळे जमल्यानंतर सरकारला कळलं असेल की जरी तुम्ही आमच्या बंदाला बंदी केली असली तरी महाराष्ट्राच्या प्रत्येक हृदयामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये या अत्याचाराविरुद्ध आणि तुमच्या निर्णयांच्या सरकार विरुद्ध एक मशाल दांत्य आहे आमच्या बंदला बंद केला कशासाठी आम्ही बंद केला होता महिलाला सुरक्षा पाहिजे माथाला सुरक्षा पाहिजे मुलीला सुरक्षा पाहिजे म्हणून आम्ही बंद केला होता त्या बंद तुम्ही आठवडा आणला मग गेल्या आठवड्यामध्ये भारत बंद झाला होता एकोणीस बावीस ऑगस्टला भारत बंद आपल्या राज्यामध्ये तो जाणवला नाही पण इतर काही राज्यांमध्ये रेल्वे सुद्धा बंद झाल्या होत्या तेव्हा हे सगळे याचिका करते कुठे केले होते है। बंदरा ला नारा ले का शिवाय या बंदला विरोध केला गेला नव्हता आणि या नाराधावाना सुद्धा पाठीशी याचिका करते किंवा आणखी कोणी असतील हे सुद्धा तेवढे भरितृत आहेत जो जो कोणी महिलांवरती अत्याचार करेल त्याला शिक्षा झालीच पाहिजे पण त्यापेक्षाही जास्त भयानक त्यांच्या पापावरती पांढरून घालणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झालीच पाहिजे फक्त मराठा समाजाचा विषय असेल एस विषय असेल की काही <laughs> माहिती या राज्यकर्त्यांची सदा आवडती झालेली आहे सदा आवडते लोक कोण तुम्हाला माहिती सांगतो की कुणी केलं ते तुम्हाला शोधून देणार नाही याच्यात राजकारण आणलं आज संपूर्ण घरातल्या महिला सराला विचारत आहेत की का माझ्या सुरक्षेच्या आड येतोय आणि म्हणून मला असं वाटतं आजचं आंदोलन एक संपता कामाने जसं आज आपण इकडे आलो भर पावसा तिथं आलो कोणताला काळ्या पडच्या बदलून हातात काळे घेऊन याचा विषय केलेला आहे मी राज्यातल्या तमाम जनतेला आवाहन करतोय विनंती करतोय की पुढचे काही दिवस मी आपापल्या शहरात आपापल्या गावात बस डेपो असतील रेल्वे स्टेशन असतील रिक्षा स्टँड असतील तिथे तिथे सार्वजनिक चौक आहेत तिथे मोठी स्वात्यांची मोहीम घ्या बस से। सुरक्षित। सुरक्षित से जाना जाना ना नाईल सुरक्षित तर घर सुरक्षित आम्हाला सुरक्षित बाहेर पाहिजे आणि त्याच्यासाठी मी महाराष्ट्रातल्या ज्याना ज्या संविधानाचं मन आहे आणि ते या घटनांवरती इग्नोर उठलेले आहेत मी पत्रकार परिषदेत काल करत गेल्या काही दिवसातल्या घटनांचा क्रमशवासी दाखवला रोज कुठे ना काही कुठे काहीतरी घडत रोज मुंबईत घट बदलापूर अंबरनाथ सोलापूर आणि हे कौस मामा इकडे चांगली वाचिला न्याय करी देतो कौश मामा हे कौस मामा सगळे राखा म्हणजे बहिणीवरती एका बाजूला अत्याचार होतोय हे निर्लज्ज राखा बांधताय आणि राखा बांधणं बांधून घेण्यामध्ये कुठेही अडचण येऊ नये म्हणून तुम्ही आमच्या आंदोलनांच्या मध्ये आडकाठी करताय आणि एवढा निर्लज्ज सरकार यापूर्वी कधी महाराष्ट्राने पाहिलं नव्हता महाराष्ट्र साधू करतांचा आहे छत्रपती शिवाजी महाराज फुले आंबेडकर वृत्त आम्हाला काही कोंडी नावं घ्यायला म्हणून आम्ही त्यांच्या आदराने उल्लेख करतो याच्याचा भाग नाही पण हा संस्कारक्षम महाराष्ट्र आहे आणि हा संस्कारक्षम महाराष्ट्रामध्ये हे विकृत सरकार हा जो लढा आहे हे जे आंदोलन आहे हे विकृती विरुद्ध संस्कृती आहे आणि याच्यामध्ये जे जे उतरत आहेत ते सगळे संस्कारित मन आणि संस्कार माणसं आहेत एका बाजूला विक्रोत नराधव त्यांच्यावरती पांगण लावणारा विक्रोत सरकार आणि त्या नराधवांची बाजू मांडणारा सुद्धा विकृत याचिका करते त्यांच्या विरुद्ध ही असा हा लढा आहे म्हणून मी सगळ्यांना विनंती करतोय की आजपासून आपापल्या गावात मुख्य चौकात सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित बैल बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित ह्याच्यासाठी सर्व नागरिकांना आपण व्यक्त होण्यासाठी स्वाक्षरी करण्याचं आवाहन करा आणि जेवढ्या स्वाक्षऱ्या आपण गोळ्या करू त्या सगळ्या स्वाक्षऱ्या ह्या एकत्र करून आपण माननीय उच्च न्यायालयाला पाठवणार आहोत त्यांना सांगणार आम्ही बंद का करत होतो तुम्ही आमचा बंद बंद जरी केलात तरीसुद्धा आमचा आवाज तुम्ही बंद करू शकणार नाही आमचा आवाज मोठा होईल सरकार जर अत्याचारांचा पाठीशी घालणार असेल तर आम्ही शिवसैनिक या माता भगिनीचे पुत्र आणि बांधव म्हणून आमच्या माता भगिनीचं रक्षण करायला आम्ही समर्थ आहोत आमच्या राज्यामध्ये सुरक्षित राहिलीच पाहिजे हा आमचा आता नव्हे एक कायदा असेल आणि म्हणूनच जो शक्ती कायदा आपण केला होता राष्ट्रपतींकडे तो पाठवला गेलाय राष्ट्रपती सुद्धा महिला आहेत त्यांना सुद्धा मी जाहीर आवाहन करतोय की महामहिम राष्ट्रपतीजी आपल्या दप्तरामध्ये आपल्या कार्यालयात गेले एक दोन वर्ष माता भगिनींचं रक्षण करणारा शक्ती कायदा हा धुळखात पडलाय आपण कृपा करावी त्या कायद्यावरची धूळ झटकावी आणि ह्या सरकारला सुद्धा थोडक्यात झटकवा आणि तो दायरा लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये आमदार आणा अशी जाहीर विनंती मी आज राष्ट्रपतीला करतोय इथल्या सरकारला करतोय आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो पण परत एकदा सांगतो आता जी जाग आले जीदार ही जाग जाऊ देऊ नका कारण प्रत्येक घरात ही चिंता आहे माझी मुलगी शाळेत जाते आणि सुरक्षित आहे का माझी बहीण ऑफिसमध्ये जाते सुरक्षित आहे का माझी आई ऑफिसमध्ये जाते सुरक्षित आहे का देने चाहिए कि कि आपने आपने तर ती सुरक्षा व्यवस्था ऐवजी सरकार निर्दज्जपणाने वागत आहे हे सरकार आता लागेल आणि आपल्याला आपल्या बहिणीची सुरक्षा करावीच लागेल सगळ्यांना परत एकदा धन्यवाद देतो जागे राहा जय हिंद जय महाराष्ट्र